हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, Priyanka's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे श्रावण सोमवारचा चौथा सोमवार आहे, सॉरी, श्रावण सोमवार चौथा आहे. तर मला ना आता पूजा करायला जायची आहे, तर पण आहे ना पाऊस पण खूप येतो आहे कंटिन्यू. आमच्याकडे 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे. आणि हो, नाशिकमध्ये दुसऱ्यांदी पूर आलेला आहे. एक पुराचा व्हिडिओ मी आधी तुम्हाला दाखवलेला आहे, तेव्हा आलेला होता आणि आता परत पूर आलेला आहे नाशिकमध्ये आणि आमची नदीचा पूल हा धोक्यामध्ये आहे. तर आता काही गॅरंटी नाही आहे. तो पूर जर सॉरी तो पूल जर कोसळला ना तर सगळ्या गावामध्ये पाणी पाणी होण्याची शक्यता आहे. तर चला आता आहे ना मी पाऊस उघडल्यावर आहे ना मंदिरात जाते आणि पूजा करून येते. कसं आहे, श्रावण सोमवार आहे आणि पूजा तर झालीच पाहिजे महादेवाची. आणि आज कृष्ण जयंती पण आहे, तर श्रीकृष्ण जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. काय करते उर्वी? आमची उर्वी ना मंदिरात जाण्यासाठी तयार झाली आहे, पण पाऊस खूप येतोय, त्यामुळे ना तिला काही तिचा मूड ऑफ झालाय है ना उर्वी? चला आता बाहेर पाऊस तर काय उघडत नाहीये, त्यामुळे ना मी आता आहे ना तुम्हाला पटकन अशी रेसिपी दाखवते साबुदाणा खिचडीची, माझ्या पद्धतीची मी कशी बनवते ते. तर उर्वी आली लगेच, मी बोलायला लागली तर लगेच ती पण आली आहे ना उर्वी. तिला मोबाईल पाहिजे, मला काही शूट करून देत नाहीये ती, असं असतं लहान मुलांचं. तिला बोलली थांब, शूट झालं की मी तुला देते. तर इथे बघा ती कशी हसतीये. उर्वीचा ड्रेस तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा. ठीक आहे, चला आता आपण येणार रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी अंदाजेप्रमाणे साबुदाणा घेतले आहेत, रात्री भिजवून ठेवलं होतं साबुदाणे. आणि इथे 4 बटाटे घेतलेत, उकडून घेतले आणि ते त्यांचे छोटे छोटे कट करून घेतले आहे. इथे हिरव्या मिरच्या 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आणि हे माझं गाईचं तूप आहे, सॉरी माझं घरचं तूप आहे. मी घरी तूप बनवते. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तूप कसं बनवायचं एकदम इझी, तर मी तुम्हाला नक्कीच पुढच्या वेळेस व्हिडिओ घेऊन येईल. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला तुपाची रेसिपी हवी आहे असं. तर मी इथे तूप टाकून घेतलं. मी तुपाची खिचडी बनवते, श्रावण चालू आहे ना, तर श्रावणाला मी इतर वेळेस नाही बनवत तुपाची. आता श्रावण महिना आहे ना म्हणून मी फक्त तुपाची खिचडी बनवते, तेल वगैरे नाही टाकत. आणि तूप टाकलं, त्यात मिरच्या टाकल्या, मिरच्या परतून घेतल्या. परतल्यानंतर बटाटे टाकले, जे उकडलेले बटाटे, आणि ते पण व्यवस्थित असे हलवून घेतले तेलामध्ये असे. आणि त्यानंतर आहे ना आता मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकणार आहे. आणि तुम्ही जर कोथिंबीर खात असाल श्रावणामध्ये, चालतेच कोथिंबीर खात असाल तर टाकू शकता, नसेल खात तर नाही टाकली तरी चालेल. कोणी कोणी जिरे पण टाकतात, मी नाही टाकत जिरे, मी फक्त मिरची, बटाटे आणि शेंगदाणे, कोथिंबीर टाकते. मग इथे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकला आणि हे सगळं असं हलवून घेतलं, एकजीव करून घेतलं तेलामध्ये सगळं हे. आणि त्यानंतर आता मी माझ्या पद्धतीने ना दाखवली आहे, मी नेहमी अशी बनवते अशी, एकदम इझी पटकन होणारी सोपी अशी दाखवली आहे मी. आणि त्यानंतर मी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे परत एकदा मी हलवून घेतलं. अगदी साधी सोपी रेसिपी. आणि इथे मला तळलेल्या मिरची आवडतात ना अख्ख्या, तर मी त्या पण टाकलेल्या आहेत. आणि खिचडीमध्ये मला आवडतातच अशा मिरच्या खायला, तोंडी लावण्यासाठी भारी लागतात मस्त. आणि त्यानंतर मीठ पण टाकलं. आणि आता मी साबुदाणे टाकणार होती. मीठ टाकल्यानंतर परत एकदा हलवून घेतलं. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही, काही जास्त काही करत नाही मी. आणि आता त्यानंतर मी यात साबुदाणे ॲड करणार. इथे बघा आता मी साबुदाणे ॲड केले. आज साबुदाणा मी अंदाजाप्रमाणे घेतला आहे, तुम्हाला किती हवा आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि बघा आता साबुदाणा ॲड केल्यानंतर व्यवस्थित अशी हलवून द्यायची आहे. खिचडी कशी व्यवस्थित एकजीव झाली ना किंवा हलवून दिली ना व्यवस्थित अशी, तर खूप मस्त होते आणि म्हणजे एकदम अशी छान परतल्याही जाते असं म्हणायचं आहे मला. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू हळूहळू आता ही खिचडी खायला तयार होत आहे. तर थोडेसे माझे साबुदाणे पडले यातून. आणि इकडे बघा तुम्ही बघू शकता माझी खिचडी रेडी आहे खाण्यासाठी. खूप मस्त झाली तुपामध्ये आणि खायला खूप छान टेस्ट येत होती. तुपामध्ये तर नक्की ट्राय करा, मला तर खूप आवडते. तेलामध्ये पण छान लागते, तसं काही नाही. मला थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून मी काय केलं, परत यामध्ये वरतून तूप ॲड केलं. म्हटलं एकदम कोरडी कोरडी नको व्हायला म्हणून मग मी थोडंसं वरतून अजून ॲड केलं. तर आणि परत हलवून घेतली. खूप इझी आहे. मी साखर आणि लिंबू नाही टाकत मी वरतून, कारण मला जे दह्याबरोबर खायचीच होती तसंही, त्यामुळे मी लिंबू नाही पिळलं. आणि आपली हे रेडी आहे खिचडी खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती भारी झालेली आहे. आणि आता मी खाणार आहे, आम्ही आता खिचडी खाणार आहोत.
तुम्ही पण नक्की माझ्यासारखी स्टेप्स, माझ्यासारखे खिचडी बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. अगदी सोपी, झटपट होणारी, काही झंझट नाही त्यामध्ये, काही जास्त काही प्रोसेस नाही. तर आपली खिचडी इथे ऑलमोस्ट रेडी आहे. हे बघा, इथे अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि ही खिचडी आपली मस्त गरम गरम रेडी आहे खाण्यासाठी. तर तुम्ही पण या खायला. आणि कशी वाटली खिचडीची रेसिपी हे पण मला नक्की सांगा, फक्त बघू नका.
तर बघा आता आहे ना मी तयार झाली आहे मंदिरात जाण्यासाठी आणि माझं ताट पण रेडी आहे पूजेचं. तर चला आता आपण मंदिरामध्ये भेटूया. ओके, उर्वी पण माझ्याबरोबर येते.
तर इथे मी मंदिरात आली आणि आतमध्ये ना स्त्रिया काही ना पूजा करत होत्या म्हणून आम्ही बाहेर बसलो. तर बघू शकता तुम्ही, हे बघा पूजा चालू आहे आतमध्ये. तर छोटंसं जागा आहे, तिथे इतकी जागा नसते पूजा करायला, त्यामुळे ना दोन दोन तीन तीन बायका अशा बसतात. मग मी माझी पूजा करून घेतली. त्यानंतर पूजा झाल्यानंतर हा छोटासा महादेवाच्या पिंडींचा मी छोटासा व्हिडिओ काढला. दरवेळेस मी दाखवतेच, त्यामुळे इतकं काही मी जास्त ह्यावेळेस दाखवलं नाही. दर सोमवारी जाते तेव्हा मी व्हिडिओ बनवतच असते. बघा इथे किती सुंदर सुंदर अशी पूजा झालेली आहे महादेवांची आणि खरंच प्रसन्न वाटतं असं जर पूजा वगैरे झाली केली की मन असं एकदम निगेटिव्हिटी निघून जाते.
तर ना मंदिरात जाऊन आली मी आणि खूप पाऊस चालू आहे बघा. मंदिरात गेल्यानंतर आहे ना, म्हणजे जायच्या वेळी पाऊस उघडला होता तेव्हा मी निघाली आणि गेल्यानंतर मंदिरात पूजा जेव्हा करायला सुरुवात केली ना तेव्हा ना खूप पाऊस आला आणि किती वेळ भरपूर वेळ तिथे थांबलो, पण पाऊस काही कमी होत नव्हता आणि थांबतही नव्हता. त्यामुळे म्हटले चला आता आपण घरी निघायला हवं, नाही तर मग इथेच अटकून राहू आपण. मग मी आणि उर्वी आलो घरी. खूप भिजलो आम्ही पावसामध्ये, खूप जोराचा पाऊस आला होता. बघा माझे केस सगळे ओले आणि उर्वी पण खूप ओली झाली. तिला मी बोलली होती की तू थांब घरी, म्हणजे शेजारच्या काकूंकडे थांब असं तिला बोलली होती, पण तिने ऐकलं नाही. तिने बोलली मला पण यायचं आहे तुझ्याबरोबर आणि ती पण ओली झाली, मी पण ओली झाली. मंदिरात पूजा वगैरे केली मी आणि चला आता पटोबाची बारी. चला आता खिचडी बनवली आहे, तर मी ते आता तर ना मस्त अशी मी ना दही आणि खिचडी घेतली आहे. चला आता आहे ना आम्ही उर्वी आणि मी आहे ना खिचडी खातो. चला तुम्ही पण या खायला. हे बघा मला दह्याबरोबर आहे ना खिचडी खूप आवडते. मी जेव्हा मला उपवास असतो ना आता श्रावणाचे, तर दह्याबरोबर मी खिचडी खाते. उर्वीला पण खूप आवडतं दही आणि खिचडी, तर चला तिला पण देते मी आणि मी पण खाते.
खिचडी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर मी माझे सगळे नंतर भांडे वगैरे घासून बाकीचे कामं सगळे आवरून घेतली. आता भांडे वगैरे घासणं ते काही मी दाखवलं नाही तुम्हाला. तो पण एक व्लॉगचा भाग आहे, पण नाही दाखवलं मी. दरवेळेस म्हटले आता रोज रोज तेच दाखवणं, ते स्किप केलं मी. आणि चला आता वाजलेत 3:30. मला इतके सगळे कामं आवरता आवरता दिवस कुठे पटकन निघून जातो ना काहीच कळत नाही. चला आता मी ना माझ्या व्लॉगला पण इथंच एंड करते. आणि हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट देखील आवर्जून करा. व्हिडिओ आवडला आहे की नाही आवडला ही कमेंट नक्की करा. आणि काही व्हिडिओमध्ये चुका असतील तर ते आपण सांगत जा, मी त्या नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेल. ओके, चला आता बाय. मी व्हिडिओला एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये छानशा. तोपर्यंत बाय बाय.